नमस्कार, आपले किचन कुक विथ जुईमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण बाप्पाच्या नैवेद्यासाठी उकडीचे मोदक बनवणार आहोत. हे उकडीचे मोदक मी नेहमीपेक्षा थोडे वेगळ्या पद्धतीने वेगळ्या टेस्टचे बनवले. म्हणजे हे फक्त उकडीचे नाहीत तर हे काकडीचे मोदक आहेत, त्यामुळे याची टेस्ट नेहमीच्या मोदकांपेक्षा वेगळी आहे आणि हे खूपच सुंदर मऊसूत होतात. यातल्या सारणाची टेस्ट सुद्धा तुम्हाला वेगळी येईल, कारण सारण सुद्धा मी थोडंसं वेगळ्या पद्धतीने बनवलंय. एकदा या पद्धतीने सारण बनवून बघा, छान होतं. सगळ्यात आधी आपण मोदकाचं सारण बनवून घ्यायचं. सारणासाठी साहित्य काय लागणार आहे ते पहा. इथे मी एक वाटी ओलं खोबरं घेतलंय आणि अर्धी वाटी ऑर्गॅनिक म्हणजेच नैसर्गिक पद्धतीने बनवलेली केमिकल फ्री अशी गूळ पावडर घेतली आहे. ऑर्गॅनिक गूळ तुम्ही बाजारात घ्यायला गेलात तर तो असा डार्क चॉकलेटी रंगाचा मिळतो, तोही घेऊ शकता किंवा अशी गूळ पावडर पण घेऊ शकता. हा गूळ तुम्हाला कुठल्याही किराणा दुकानामध्ये मिळेल. या गुळाची टेस्ट खूप छान येते सारणामध्ये. त्यानंतर ही मी दोन चमचे खारीक पावडर घेतली आहे. सुक्या खारकाच्या बिया काढून ते थोडेसे भाजून घ्यायचे आणि मिक्सरला त्याची पावडर करून घ्यायची. मी ही खारीक पावडर घरीच बनवून घेतली आहे. खारीक पावडर रेडीमेड पण मिळते, ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता. इथे मी खारीक पावडर घेतली आहे, त्यामुळे गुळाचं प्रमाण मी थोडं कमी घेतलंय. तुम्ही खारीक पावडर घेणार नसाल तर गुळाचं प्रमाण थोडंसं जास्त घ्या, म्हणजे एक वाटी खोबऱ्यासाठी तुम्ही पाऊण वाटी गूळ घेऊ शकता. त्यानंतर ही ड्रायफ्रूटची पूड आहे. थोडेसे काजू, बदाम, पिस्ता गॅसवर कोरडेच भाजून घेतले आणि त्याची मिक्सरला जाडसर पूड करून घेतली आहे. ड्रायफ्रूट तुम्ही बारीक कापून सुद्धा घेऊ शकता आणि थोडीशी वेलची पावडर लागणार आहे. सारण बनवण्यासाठी एका पॅनमध्ये दोन चमचे साजूक तूप घालून घ्यायचं. तूप न घालता सुद्धा सारण बनवू शकता, पण तुपाने अजून छान चव येते सारणाला. त्यानंतर ओलं खोबरं घाला. खोबरं थोडंसं परतून घ्या. लगेचच गूळ घालायचा. मी गूळ पावडर घेतली आहे. तुम्ही जर खड्याचा गूळ घेणार असाल म्हणजे गुळाची ढेप असेल तर गूळ एकदम बारीक कापून किंवा किसून घ्यायचा, म्हणजे गूळ पटकन मेल्ट होतो. हे सारण आपल्याला खूप जास्त वेळ पण शिजवायचं नाहीये. यातल्या गुळाचा पाक होईपर्यंत कडक करायचा नाही. हे बघा, यातला गूळ छान मेल्ट होईपर्यंत परतून घ्यायचं. आता यात तयार करून घेतलेली ड्रायफ्रूटची पावडर घालायची. खारीक पावडर पण घाला आणि वेलची पावडर पण घालायची.
ड्रायफ्रूट आणि खारीक अगोदरच भाजून त्याची पूड करून घेतली आहे, त्यामुळे हे जास्त परतण्याची गरज नाहीये. फक्त चांगलं मिक्स करून घ्या. सारण खूप जास्त वेळ पण परतू नका. सारण जास्त वेळ परतलं तर यातल्या गुळाचा पाक होऊन सारण कडक होतं. सारण असं सुटसुटीत मऊसूत असलं की मोदकामध्ये खायला पण छान लागतं. मोदक बनवताना ते फुटत नाहीत. सारण कडक झालं तर मोदकाला आकार नीट देता येत नाही. मोदक बनवताना फुटतात, त्यामुळे सारण खूप घट्ट होईपर्यंत परतू नका. आता आपलं हे सारण तयार आहे. गॅस बंद करायचा आणि सारण थंड करून घ्यायचं. त्यानंतर मोदकाचं वरचं आवरण बनवण्यासाठी उकड बनवून घ्यायची. मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे ही उकड मी नेहमीपेक्षा थोडी वेगळी बनवणार आहे. यामध्ये काकडी घालून उकड बनवणार आहे. त्यासाठी एक मीडियम साईजची काकडी घ्या. तुमच्याकडे देसी मोठी काकडी म्हणजे पिवळी पिकलेली काकडी असेल तर तीही घेऊ शकता, त्याची टेस्ट अजून छान येते. आणि नसेल तर अशी कोणतीही हिरवी काकडी घ्या. काकडी स्वच्छ धुवून सोलून ती बारीक किसून घ्यायची. त्यानंतर हे मोदकाचं पीठ आहे. मोदकाचं पीठ बनवण्यासाठी नेहमीच्या वापरातले कुठलेही तांदूळ तुम्ही घेऊ शकता, फक्त ते खूप जुने असतील असे घ्यायचे नाही, नवीन तांदूळ घ्यायचे. पीठ सुवासिक हवं असेल तर आंबेमोहर किंवा बासमतीचा तांदूळ घेऊ शकता. तांदूळ स्वच्छ धुवून ते फॅनखाली कोरडे होईपर्यंत वाळवून घ्यायचे आणि नंतर त्याचं एकदम बारीक पीठ दळून घ्यायचं. हल्ली बाजारामध्ये मोदकाची पिठी पण रेडीमेड मिळते, तीही घेऊ शकता. हे बघा, इथे मी काकडी बारीक किसून घेतली आहे. काकडीचा किस एक वाटी झालाय. याच वाटीने मी हे पीठ सुद्धा मोजून घेतलंय. हे दोन वाटी पीठ आहे. तुम्ही घरातल्याच एखाद्या वाटीचं माप घ्या, म्हणजे पीठ आणि पाण्याचं प्रमाण मोजून घेता येईल. आता उकड बनवण्यासाठी एका पॅनमध्ये चमचाभर तूप घाला. यात हा काकडीचा किस घालायचा. काकडीचा किस थोडा मऊ होईपर्यंत तुपात परतून घ्यायचा. साधारण तीन ते चार मिनिटं मी हा परतून घेतलाय आणि हा छान मऊ शिजलाय. आता यामध्ये दोन वाटी पाणी घाला. ज्या वाटीने पीठ मोजून घेतलं आहे त्याच वाटीने सेम प्रमाणात पाणी घ्यायचं. मी दोन वाटी तांदळाचं पीठ घेतलंय म्हणूनच दोन वाटी पाणी घेतलंय. यावर झाकण ठेवून पाण्याला उकळी येऊ द्यायची. बघा, पाण्याला उकळी आली आहे. एकदा चमच्याने मिक्स करून घ्या. आता यामध्ये मोजून घेतलेलं तांदळाचं पीठ घाला, म्हणजे मोदकाचं पीठ घालून घ्या. थोडंसं चवीसाठी मीठ घाला आणि मी एक चमचा साखर पण घालते. साखर मीठ घातलं की पिठाला छान टेस्ट येते.
पीठ पाण्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. पाणी आणि पीठ मोजून घेतलं तर उकड एकदम परफेक्ट होते. पीठ पूर्ण भिजलं पाहिजे, पाण्यामध्ये मिक्स झालं पाहिजे, कोरडं राहायला नको. त्यासाठी फटाफट मिक्स करून घ्यायचं. आता यावर झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची. बघा, याला छान वाफ आली आहे. उकड व्यवस्थित शिजली की मोदक पण चांगले होतात, मऊसूत होतात. बनवताना ते फुटत नाही, तडकत नाही. सगळी उकड एका परातीत काढून घ्यायची. आता ही उकड शक्यतो गरम असतानाच मळून घ्या. खूपच गरम असताना पण मळू नका. हाताने स्पर्श करता येईल इतकंच गरम असताना मळा, नाहीतर हात भाजेल. हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं, म्हणजे पीठ हाताला चिटकणार नाही आणि चटका बसणार नाही. गरम गरम पीठ मळलं तर पीठ चांगलं मळलं जातं, पीठ एकदम मऊसूत होतं, पिठाचे गुठळे होत नाहीत आणि त्यामुळेच मोदकाची पारी बनवताना ती फुटत नाही, मोदक उकडताना ते तडकत नाहीत. आता आपलं पीठ मळून झालंय आणि सारण सुद्धा थंड झालंय. आज मी मोदकाच्या साच्याने मोदक बनवणार आहे. मी हा अशा प्रकारे मोदकाचा साचा घेतलाय. तुमच्याकडे जो साचा असेल त्या साच्याने मोदक बनवू शकता. साच्याला आतून थोडंसं तूप लावून घ्यायचं, म्हणजे मोदक साच्यातून काढताना तो साच्याला चिटकणार नाही. उकडीच्या पिठाचा एक छोटा गोळा घ्यायचा. हातावर पुन्हा एकदा पीठ मळून घ्यायचं. पीठ मोदकाच्या साच्यामध्ये घालून घ्यायचं. बोटाला थोडं पाणी लावून असा यामध्ये खड्डा करून घ्यायचा, म्हणजे सारण भरण्यासाठी जागा करून घ्यायची. साच्यामध्ये सगळ्या बाजूने पीठ व्यवस्थित पसरवून घ्यायचं. त्यानंतर यात सारण भरून घ्या. जेवढी जागा असेल, जेवढं सारण बसेल तेवढं भरा. वरून पिठाने बंद करून घ्यायचं. थोडंसं दाबून घ्या, म्हणजे मोदकाला आकार छान येईल. बघा किती छान मोदक तयार झाला आहे. ज्यांना हाताने पारी बनवून मोदक करता येत नाहीत ते अशा प्रकारे साच्याने झटपट मोदक बनवू शकतात. ज्यांच्याकडे मोदकाचा साचा नसेल आणि हातानेच कळीचे मोदक बनवायचे असतील तर हाताने मोदक कसा बनवायचा ते पहा. अशी पिठाची पारी बनवून घ्यायची. त्याला बोटाने अशा प्रकारे कळ्या म्हणजेच पाकळ्या बनवून घ्यायच्या. तुम्हाला किती पाकळी मोदक बनवायचा आहे तितक्या पाकळ्या बनवा.
यात सारण भरून घ्यायचं आणि हलक्या हाताने असं बंद करून घ्यायचं. फक्त वरच्या टोकाच्या साईडने पकडून बंद करायचं, म्हणजे कळ्यांची डिझाईन आहे ती दाबली जाणार नाही. बघा हाताने सुद्धा किती छान मोदक तयार करता येतात. तर अशा प्रकारे सुद्धा तुम्ही मोदक बनवू शकता. हे बघा इथे मी थोडेसे मोदक बनवून घेतले. आता हे वाफवून घ्यायचे. एका जाळीच्या प्लेटमध्ये एक असं पान ठेवायचं. मी पळसाचं पान घेतलंय, तुम्ही केळीचं पान पण घेऊ शकता. पान नसेल तर प्लेटला थोडंसं तेल किंवा तूप लावून घ्या, म्हणजे मोदक प्लेटला चिटकणार नाहीत. सगळे मोदक प्लेटमध्ये ठेवून घ्यायचे. थोडेसे अंतरा अंतरावरच ठेवा, म्हणजे हे एकमेकांना चिटकून त्यांचा आकार बिघडणार नाही. आता वरून थोडंसं केसरचं दूध घालून घ्यायचं. केशरच्या काड्या मी गरम दुधामध्ये भिजवून ठेवल्या होत्या. वरून असं केशर लावलं की मोदक दिसायला तर छान दिसतातच, पण मोदक खाताना छान सुगंध सुद्धा येतो केशरचा. थोडं थोडं दूध पण यावर घालून घ्यायचं, म्हणजे मोदक पण मऊसूद होतात. सगळ्या मोदकांना केशरचं दूध लावून झालंय. आता हे वाफवून घ्यायचे. मोदक वाफवण्यासाठी मी पाणी गरम करून घेतलंय. पाण्याला चांगली उकळी आली पाहिजे, यातून वाफ यायला पाहिजे. यावर ही मोदकाची प्लेट ठेवून घ्यायची आणि झाकण ठेवून मोठ्या गॅसवर पाच ते सात मिनिटं मोदक वाफवून घ्यायचे. पाच मिनिटं झाली आहेत आणि आपले मोदक बघा मस्त स्टीम झालेत. किती छान दिसतायत, बघूनच तोंडाला पाणी सुटलंय. केशरने तर अजूनच उठून दिसतात. चला तर झटपट बाप्पाला नैवेद्य दाखवून घेऊया, म्हणजे आपण प्रसाद खायला मोकळे. माझ्या घरी हे मोदक सगळ्यांनाच खूप आवडतात. तुम्ही पण अशा प्रकारचे काकडीचे उकडीचे मोदक बाप्पाच्या नैवेद्यासाठी बनवा. बाप्पा तर खुश होतीलच, पण बाप्पाचा प्रसाद खाणारे पण खूप खुश होतील. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.